तड़ी पार चलो चलो कहाँ ले जा रूम में इधर आज इधर आज सर के रूम में जाने लगे आरोपी जो है मनीष उर्फ लक्की गुरु पिल्ले हा आरोपी आहे हा एक वर्षापासून त्याला तडीपार केलं होता हा बॉडी ऑफ पेंडर आहे म्हणजे ज्याच्यावर शरीराविरुद्धचे गुन्हे आहेत आणि आम्हाला अशी माहिती अगोदरपासून होती की हा तडीपार आरोपी आहे आणि हा तडीपार असताना सुद्धा म्हणजे पोलीस स्टेशन गिट्टीखातांच्या हद्दीमध्ये चोरून येत आहे आणि तो कुठल्या तरी क्राईम करण्याचे बेतात अशी आम्हाला माहिती होती त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही काल ट्रॅप लावला आणि त्याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काढतो आम्हाला त्याच्याकडून रिकवर झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर आमसॅक्ट आणि आम मुंबई पोलीस कायदा याच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले तो सध्या आमच्या ताब्यात आहे आणि तडीपारीचा भंग केल्याचा तो सुद्धा आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे सर त्याच्याकडे पट्टा मिळाला आहे म्हणजे काही मोठी नेमकी घटना किंवा घातपात करण्याचा उद्देश आम्ही तो होता असं काही माहिती आहे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आमचं ठीक आहे काल आम्ही त्याला अरेस्ट केलं त्याने कुठून कट्टा आणलेला आणि त्याचा उद्देश काय होता मोठा घातपात करण्याची तर अद्यापर्यंत उघडणे आलं पण एक दहशत निर्माण करणं असू शकतं कदाचित ते आम्ही इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते येऊन जाईल नक्की कशासाठी आणलं होतं तो अजून तपासाचा भाग चालू आहे आमचा ठीक आहे